बीडच्या माजगावमधील मेळाव्यामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते मोहन जगताप यांचा एक गौप्यस्फोट आपल्याला पाहायला मिळतोय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लॉबी करून तिकिटासाठी पंकजा मुंडे यांना ब्लॅकमेल केल्याचा दावा जगताप यांनी केलेला आहे. पक्षाला दुर्भाग्य सुचलं, अजितदादा यांना महायुतीत घेतलं अशा प्रकारचं वक्तव्य देखील जगताप यांनी केलं आहे. बीडच्या माजलगावमधील मेळाव्यामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते मोहन जगताप यांनी गौप्यस्फोट केलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लॉबी करून तिकिटासाठी पंकजा मुंडे यांना ब्लॅकमेल करण्यात आल्याचा आरोप जगताप यांनी केलेला आहे. तर भाजपला दुर्दैव सुचलं आणि अजितदादांना महायुतीत घेतलं गेलं अशा प्रकारची टीका देखील त्यांनी आपल्याच पक्षावर केली आहे.
त्या ठिकाणी ताईला लॉबिंग केली आणि ब्लॅकमेलिंग केली. ब्लॅकमेलिंग हा शब्द ध्यानात ठेवा, देवी अनुभवानं आणि ठामपणे सांगतोय. लॉबिंग केली आणि ताईला त्या ठिकाणी अडचणीत आणून बरे या ठिकाणचे मतदान तुम्हाला मिळतील, यांना जर इकडे गुतीलं तर तिकडे तुमचा फायदा होईल ना म्हणून आम्हाला त्या ठिकाणी माघार घ्यावं लागलं. आमच्या डोसक्यावर हात ठेवला गेला. जाहीर सभेत सांगतो, आमच्या वडिला देखत हात ठेवला. वडील तरी म्हणले, पंकजा तू माझ्या मुलीसारखी आहेस, तू शब्द पाळशील का? हे आमच्या वडिलाच्या त्यावेळेचे वाक्य आहे. मला वाटलं आता पक्षाकडे तिकीट मागावं, तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती. तितक्यात वरच्या आघाडी तिसरी आघाडी आली. व ते शिंदे चांगला संसार चालला होता, काय दुर्भाग्य सुटलं आमच्या पक्षाला, अजित दादाला घेतलं. म्हणले आता ही स्टँडिंग आमदाराला जागा आहे, मग आम्ही काय करायचं आता तुम्ही सांगा बरोबर, आम्ही काय करायचं? हे राजकारणातला संघर्ष आहे, संघर्ष आहे. जनतेला वाटतंय असं का करते, मग कसं करायचं बाबा ते तरी एकदा सांगा.